सांगली जिल्हा पोलीस कल्याण विभागामार्फत जागतिक महिला दिन व स्वर्गीय काकासाहेब चितळे यांची जयंती विविध उपक्रमाने साजरी. सांगली जिल्हा पोलीस कल्याण विभागामार्फत जागतिक महिला दिन व स्वर्गीय काकासाहेब चितळे यांच्या जयंतीचे औचित्य साधून जायंट्स वेलफेअर फाउंडेशन फेडरेशन 2 क सांगली परिवार व भारतीय हॉस्पिटल सांगली यांच्या संयुक्त विद्यमान माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुंगेसो यांच्या संकल्पनेतून आज बुधवार दिनांक 5 मार्च 2025 सकाळी 9 ते 2 या वेळेत कृष्णा मॅरेज हॉल, सांगली येथे जिल्ह्यातील सर्व महिला पोलीस अधिकारी, महिला पोलीस अंमलदार, महिला लिपिक वर्ग आणि पोलीस अधिकारी, अंमलदार यांच्या कुटुंबियांसाठी आरोग्य शिबिर याचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरामध्ये महिलांसाठी मोफत blood pressure, oxygen saturation, ECG, CBC, urine, blood sugar, thyroid checkup, समस्या निदान व उपचार, मेमोग्राफी तपासणी व विविध आरोग्य तपासण्या करून त्यांना महिलांच्या आजाराचे अनुषंगाने मोफत औषधे वाटप करण्यात आली आहेत. सदर शिबिराचे उद्घाटन माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुंगेसो यांनी करून उपस्थितांना मार्गदर्शन करून जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच सांगली जिल्ह्यात उपविभागीय स्तरावर महिलांसाठी आरोग्य शिबिर आयोजन करण्याचे नियोजन करीत आहे. सदर आरोग्य शिबिरामध्ये जायंट्स वेलफेअर फाउंडेशन डॉक्टर आशा गाजी देसाई मॅडम, माहेर हॉस्पिटल टीम, भारतीय हॉस्पिटल प्रसिद्ध डॉक्टर्स आणि त्यांचा नर्सिंग स्टाफ, तसेच ओश काल हॉस्पिटलचे रोटरी क्लबची मोनोग्राफी व्हॅनमधील डॉक्टर व त्यांचा स्टाफ त्यांच्यामार्फत तपासणी करण्यात आली. सदरचे आरोग्य शिबिर माननीय सु शीतल संदीप घुंगे, श्री गिरीश चितळे, विशेष समिती सदस्य जा. व. फौजदार श्री प्रशांत माळी, अध्यक्ष फेडरेशन 2 क सांगली परिवार, श्री विलासराव पवार, केंद्रीय समिती सदस्य जा. व. फौजदार, पोलीस कल्याण विभागाकडील पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे, राखीव पोलीस निरीक्षक श्री बाळू आलदर, पोलीस दलातील अंमलदार, महिला पोलीस आमदार यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले. सदर शिबिराचा 170 ते 200 महिला पोलीस अधिकारी, अंमलदार आणि पोलीस कुटुंबियांनी लाभ घेतला. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी समीर फौजदार.